महिला व कामगारांना विविध योजनांचे कार्ड वाटप. श्रमिक, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग कार्ड वाटप. येरवडा परिसरातील महिलांना व कामगारांना स्वाभिमानी सामाजिक महिला संस्थेच्या वतीनं विविध योजनांच्या लाभार्थी कार्ड वाटप केले. यामध्ये श्रमिक, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजनेच्या कार्डचा समावेश होता. कार्यक्रमात महिला स्वयंरोजगार विषयी मार्गदर्शन केले. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, पूजा आनंद, प्राची दुधाने, गिरिजा शिंदे, ज्योती चंदेवाल उपस्थित होते. पठारे म्हणाले, येरवड्यातील महिलांना व कामगारांना विविध योजना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये महिला स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. शहरी गरीब योजनेतील अडथळे दूर करण्यासाठी तलाठी व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. महापालिकेतील विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्वाभिमानी सामाजिक महिला संस्थेला मदत कारण आहे. येरवडा परिसरात स्वाभिमानी सामाजिक महिला संस्था काम करते. येरवड्यातील कामगारांना विविध योजनांचा लाभ मिळवून देत आहे. यामध्ये कामगारांच्या कल्याणकारी योजनांची माहिती देणे, असंघटित कामगारांना श्रमिक कार्डच्या माध्यमातून विविध लाभ मिळवून देत आहे. यामध्ये टूल किट, संसारोपयोगी भांडी वाटप, त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळवून देणे आदी कामे करत असल्याचे संस्थेचे विल्सन चंदेवाल यांनी सांगितले. यावेळी पूजा आनंद, प्राची दुधाने, गिरिजा शिंदे, ज्योती चंदेवाल यांनी मार्गदर्शन केले.
आपल्या कार्यक्रमाला बापूसाहेब पठारे आले होते, काय सांगणार आपण आज?
आज आपले लाडके आमदार बापूसाहेब पठारे आमच्या स्वाभिमानी सामाजिक महिला संस्था ह्या कार्यक्रमा जो आम्ही कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले. आम्ही तर खूप आभारी आहोत त्यांचे. तसेच माझ्या महिला पण खूप खुश होत्या, कारण का आज आमदार कार्यक्रमाला येणं ही खूप भाग्याची गोष्ट असती. प्रत्येक आमदार असे नसतात की बोलवलं तरी छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जातात, पण बापूसाहेब पठारे यांचं कामच वेगळं आहे. प्रत्येक वेळेस त्यांचं काम बोलतं, तर ते आज आपल्याला त्यांच्या भाषणातून प्रत्येकाला, प्रत्येक महिलांपर्यंत ते पोचलेलं आहे. आणि जो काही संस्थेचा आपला कार्यक्रम झाला महिलांविषयी, जो आपण छोट्या उद्योग, लघु उद्योग असन, छोटे व्यवसाय असतील किंवा बचत गटातर्फे काही व्यवसाय घ्यायच्यात, काही योजना राबवायच्यात, त्याबद्दल बरीच माहिती माझ्या महिलांना भेटली. संस्थेमार्फत आपण असे बरेच उपक्रम राबवणार आहोत आणि ज्या काही महिलांना गरजेच्या गोष्टी आहेत त्या पुरवण्याचा आम्ही पुरेपूर फायदा करून घेऊ किंवा माझ्या महिलांना ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू.
त्याचप्रमाणे आमदारांनी सांगितलं की जे माझे मिस्टर विल्सन चंदेवळ यांनी त्यांना विनंती केली की आपला हा भाग सगळा स्लम एरिया आहे, प्रत्येक रोजगार आहे तिथं की काम केल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. अशा लोकांच्या आरोग्याचा पण प्रश्न खूप मोठा झालेला आहे आपल्या येरवडा विभागात आणि कोणाची परिस्थिती एवढी नाही की लाख लाख 2-2 लाख की हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरून त्यांची आपण आरोग्य बाकीची तपासणी वगैरे करू शकतात किंवा काही अडचण आली की त्या जाऊ शकतात. म्हणून आपली जी गव्हर्नमेंटची योजना आहे, शहरी गरीब योजना जी कॉर्पोरेशनतर्फे चालते आपली, ती योजना आपल्या प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्याला लागणारे जे कागदपत्र आहे किंवा त्याला जे लागणारं उत्पन्नाचा दाखला आहे, तर बापूसाहेबांनी डायरेक्ट मीटिंगमध्येच फोन लावला अधिकाऱ्याला आणि सगळ्यांनी ते ऐकलं देखील आहे की डायरेक्ट अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की आमचे एक कार्यकर्ते आहेत विल्सन चंदेवळ, हे तुमच्याशी संपर्क साधतील आणि तुम्ही प्रत्येक महिलेचं उत्पन्न दाखला काढून किंवा त्यांच्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला काढून शहरी गरीब योजना ही त्यांच्यापर्यंत राबवावी, असं डायरेक्ट त्यांनी फोनवर डायरेक्ट मीटिंगमध्येच सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, हा जो आमचा हॉल आहे हा आमदार फंड निधीतून बांधण्यात आलेला आहे, पण इथल्या बरेच कामं बाकी आहे आणि ते आमदार साहेबांच्या नजरेस आले तर त्यांनी लगेच मीटिंगमध्ये पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जे राहिलेल्या हॉलचं काम आहे, जो आता आपण बसलो त्या हॉलचं काम असू द्या किंवा वरती पण आपलं हॉलचं पूर्ण काम चालू करायचं आहे, त्यासाठी आम्हाला निधी देणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं.
बोला.
मी डॉक्टर गिरिजा शिंदे. गेली 5 वर्ष ज्योतिताईंना बघते की इथे त्या महिलांसाठी इतकं काम सुंदर करतात. म्हणजे आम्ही वेगवेगळी प्रशिक्षणं राबवण्याचे हे केले, प्रयत्न केले आणि महिलांना रोजगार मिळवून दिला पाहिजे आणि त्यांनी केलेल्या मालाला मार्केटिंग हे पाहण्याचं आम्ही काम करतो आणि सुंदर काम चाललेलं आहे आणि अजूनही हे काम वाढत आहे. म्हणजे आता जरी थोड्या महिला करत असतील तर ते आता भविष्यात त्या वाढणार आहे काम, कारण सगळ्यांचाच उत्साह आता वाढलेला दिसतो. म्हणजे मागच्या वेळी आलेल्या महिला आणि आत्तामध्ये आलेल्या, आज आलेल्या महिला यांच्यामध्ये बराच तफावत दिसली. म्हणजे त्यावेळी कोरे चेहरे पाहिले होते, पण आज उत्साही चेहरे दिसले की आम्ही आता काहीतरी करतोय, करणार आहे आणि करायचं आहे, ही भावना त्यांच्याकडे आली आणि हेच ज्योती यांच्या कामाचं हे सुंदर फळ आहे असं मला वाटतं. आणि आम्ही खरोखरीच हे प्रशिक्षण इथे येऊन राबवणार आणि त्यांच्या कामाचं चीज होणार, म्हणजे त्यांना मार्केट देणार, त्यांना स्वतःचं उत्पन्नाचं साधन आम्ही निर्माण करून देणार आहे, हे आम्ही आज ग्वाही दिली आहे.
महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी, महिला काँग्रेस. प्रत्येक कार्यक्रमाला मला आमंत्रण ज्योती चंदेवळकडनं मिळत असतं आणि मी प्रत्येक वेळा तिच्या कार्यक्रम मी अटेंड केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये जे महिलांकडनं तिला प्रतिसाद मिळतो आहे तो अप्रतिम आहे. ते इतकं काम ती चांगल्या प्रकारे करत असते. नुसतंच महिला बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा ती काम करते. किती वैयक्तिक कोणाचे प्रॉब्लेम असेल, महिलांचे प्रॉब्लेम असेल, ती अगदी रात्रीची किती वाजले तरी तिला कॉल आला की ती तिथे जाऊन ती सॉल्व्ह करत असते. तिथं म्हणजे तुमच्या एरियामध्ये ड्रेनेजचं असू दे, रोडचं काम असू दे किंवा झाड कटिंग करायचं असं, हे सुद्धा ती चांगल्या प्रकारे काम करते. दोघंही नवरा बायको तेवढ्याच उत्साहाने त्यांच्या प्रभागामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि जितके वेळ तिने मला बोलवलं तितकं मी आलेसुद्धा आणि तिचं काम बघितलं आहे. काम तर अप्रतिम आहे आणि ती आता मला असं वाटतं की ती नगरसेवक व्हावी आणि ती होणारच आहे, ह्याला काही हेच नाही. धन्यवाद.
ज्योति के साथ मिलके जो जैसे ज्योति ताई करते हैं उनके साथ हम रहते हैं, क्योंकि ज्योति ताई इतने प्रोत्साहन से हर एक जन का काम करती है, तो उनके द्वारा हमें भी प्रोत्साहन मिलता है। छोटी से छोटी बात, या 12 बजे या फिर 11 बजे रात के वक्त कुछ भी अगर प्रॉब्लम हो हमारे बस्ती की, तो मैं उन्हें कॉल करती हूँ, फिर अन्ना को कॉल करती हूँ। तो इतने उत्साह से, इतने जैसे कि अपना घर का काम है वैसा वो साथ देती है हमारे, तो हमें भी इतना प्रोत्साहन मिलता है कि हमें ऐसा लगता है कि हम अकेले हैं घर में। तो हमारे चाल में रहने दो, हमें चाल में रहने दो, या फिर कहीं भी हम जाए तो उनका खाली नाम निकले, सब बस्ती में बोलते नहीं ज्योति ताई तो हम पहले से पहचानते, वो हर काम हमारे करती है। तो हम चाहते हैं कि ज्योति ताई जीत के आए हमारे लिए और सारी बस्ती के लेडीज़ की शान हो और कांग्रेस आगे बढ़े, ये हमारी इच्छा है। Thank you.
कॉर्पोरेशनमधील आता आम्हाला शहरी गरीब योजनेचे कार्ड खूप महत्वाचं आहे. शहरी गरीब योजनेच्या कार्डासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं उत्पन्न दाखला ते काढावं लागणार आहे. त्याच्यासाठी एजंट लोक आपण खूप पैसे घेत आहेत. आपल्याला फक्त तलाठीला एकच तुम्ही एक आदेश द्यायचा की इथं जागा आहे, आपण इथं जाऊन मी सगळे डॉक्युमेंट करून त्यांना देतो, फक्त तलाठीला तुम्ही मला फक्त तेवढं मार्गदर्शन करायला सांगा, जेणेकरून ठीक आहे.
एक कार्ड नयाने बनाना है, बनाने का
तर त्यांना. आणि दुसरं एक आपल्याला कॉर्पोरेशनच्या संजय वावरेंना ते तुम्हाला एक सांगावं लागेल की शहरी गरीबचं कार्ड आम्हाला इथंच बनवायचं, आम्हाला इथून तिकडे जाणार नाही कोणी. आम्ही कम्प्युटरची याची सगळी व्यवस्था करून देतो, जेणेकरून हॉस्पिटलसाठी आम्हाला कुठं जाऊन पळापळी करता येणार नाही. तर मी आपल्या ज्या संजय गांधी निराधार योजना आहे, म्हणजे पेन्शन ज्यांना जे आपण केलेली आहे ज्योतीचा, आणि आम्ही दोघांनी खूप धावपळ करून ते केले. तर संजीवनी पवार असतील त्यांनी पुढे या, त्याचं पत्र हे वाटप आमदार बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते वाटण्यात येत आहे.